नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवणार आहे तोंडल्यापासून अशी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे. तोंडली खायला खरंच सगळीच कशी नाकं मुरडतात, नको म्हणतात तोंडली, पण या पद्धतीने बनवून पहा, तुमची तोंडली कढईत शिल्लक राहणारच नाही. अशा पद्धतीने तोंडली बनवणार आहे ना, ह्या काय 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 जिन्नस घालणार आहे, काय करणार आहे ते संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर कळेल तुम्हाला. अगदी सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे, जरा पण वेळ लागला नाही आणि घरातल्या सामग्रीमध्ये उत्तम डिश बनवून दाखवणार आहे. तर पहा, आता मी तोंडली धुवून घेतलेली, कोळंबीच बोलले तुम्हाला, धुवून घेतलेली आणि कापण्याची पद्धतपासून वेगळी सगळं वेगळं आहे. तर तुम्ही संपूर्ण पहा, अशा पद्धतीने कापायची. आपण भेंडी कापतो ना त्या पद्धतीने तोंडली कापायची. पहा, अगदी सुंदर दिसतात कापल्यानंतर. म्हणजे आपण कापण्यापासून तर बनवण्यापर्यंत वेगळी पद्धत छान वाटते. तर तुम्ही नक्कीच पहा, अशा पद्धतीने कापणार आहे. पहा, अगदी सुंदर दिसती ती, खूप छान दिसती कापल्यानंतरच. तर हे बघा, मी आता कापून दाखवते थोडीशी तुम्हाला, नंतर मग पूर्ण मी कापल्यावर पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. अशा आणि तोंडली अशी असतात ना लाल आतमध्ये झालेली, ती नाही घ्यायची, कवळी असतील तीच तोंडली घ्यायची, मग छान लागती. तोंडल्यापासून तुम्हाला भरपूर काही रोगांवर प्रतिकार करणारी तोंडली आहे, खूप कॅल्शियम देणारी आहे, खूप आपल्या जीवनात फायदा आहे तोंडली खाल्ल्याने. आपण बऱ्याच ठिकाणी तोंडलीचा वापर करत असतो. बघा, आता हे एवढं झालेलं आहे, अशा पद्धतीने मी कापणार आहे सर्व तोंडली. अर्धा किलो तोंडली आहेत, हे बहुतेक 5, 6, 7 माणसांपर्यंत करणार आहे मी. तर पहा तुम्ही, 7 माणसं 8 माणसं तर आरामशीर खाऊ शकतात, अशा करणार आहे. अशा पद्धतीने तोंडली कापणार आहे. संपूर्ण कापल्यावर तुम्हाला दाखवते. हे पहा, संपूर्ण मी कापली आहे. किती देखणी दिसतात, किती छान दिसतात ना तोंडली कापलेली. तर पुढे आता ते त्याचं प्रोसेस करूया आपण. तर तोंडल्यामुळं काय होतं मैत्रिणींनो, आपलं तोंड जर आलं ना, आपल्या तोंडात फोडीबिडी आल्या ना, तर तोंडली खावं. अशी तोंडली खाल्लं ना त्याचं चीकसुद्धा तोंडात गेला पाहिजे. अशी म्हणजे चिकट ओली ताजीत असली तर फायदाच आहे. आता मी इथे तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी टाकलेलं आहे, छान वाजलेलं आहे, मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, त्या पण टाकलेल्या आहेत. आता मी ह्याला वाटण वगैरे काही लावणार नाही, असंच करणार आहे वाफेवर. इथं आलं किसून घेतलं होतं मी, अर्धा इंच आलं होतं ते किसून घेतलेलं, ते टाकलेलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपली साध्या सोप्या पद्धतीत आहे. बघा, इथे लसूण मी जरासा 5-6 पाकळ्या होत्या त्या चेचून घेतलेल्या आहेत, त्या पण टाकून दिलेल्या आहेत. एक टमाटर होतं ते पण टाकून दिलेलं आहे. मोठं मोठं कापलं होतं, जास्त बारीक नाही कापलेलं मी. अजून अर्धं टमाटर आहे, मी ते पण टाकणार आहे, तुम्ही पहा पुढे गेल्यावर.
तर हे असं टाकलं ना टमाटर, मोठंच टाकलं ना तर दिसतं छान त्याच्यामध्ये, म्हणून जरा मोठं कापलेलं आहे मी. कांदा बिलकुल वापरला नाही त्याच्यामध्ये, तुम्हाला वापरायचं असलं तर वापरू शकता, तर मी नाही वापरलं का. अर्धा टमाटर अजून टाकलेलं आहे मी त्याच्यात, म्हणजे एक टमाटर दीड टमाटर टाकलेलं आहे मी त्याच्यात. आता छान परतून घ्यायचं हे सर्व. आणि मग ओल्या नारळाचा किस होता माझ्याकडं, ओला नारळ आहे तर अर्धी वाटी होता तर पूर्ण टाकलेला आहे मी अर्धी वाटी. आपला ओला नारळ घेतलेला आणि किसणीवर किसलेला, म्हणजे लांबडा लांबडा किस आहे असतो, असा खवलेला नाही, किसलेला आहे, त्याच्यामुळं असा लांबडा लांबडा किस पडला. आपण खोबरं किसतो ना तसं. कोथिंबीर घालायची चांगली भरपूर, अर्धी वाटी मी कोथिंबीर घातलेली आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट बघा सहज आणि सोप्या पद्धतीत टाकलेली आहे, सहज म्हणजे घरातला आहे त्या वस्तूच टाकलेल्या आहेत पहा. आणि छान परतत राहायचं. मात्र एकच पळी तेल वापरलेलं आहे, ही पळी आहे ना तीच वापरलेली आहे. आता ह्याला मी बाजूला करते जरासं, असं जागा करते मी, थोडंफार तेल असेल ना ते मध्ये येणार ते तेल. तर हे पहा मध्ये आलेलं आहे तेल. हळद टाकली पाव चमचा, अर्धा चमचा धने पावडर टाकली. झाला आपला एवढाच मसाला आहे, जास्त काही नाही. तर ह्याला जरा तेलावर ते तेल मध्ये येतं ना त्याच्यातच हे परतून घ्यायचं आणि मग सर्व मिक्स करायचं. आता ही ते मी डाळ ना आत्ताच धुतली आणि आत्ताच टाकली, म्हणजे तिला भिजवली नाही किंवा काहीच नाही. 2 चमचे आहे स्पून ती डाळ टाकलेली आहे मी, मुगाची डाळ. मुगाच्या डाळीने कसा तोंडल्यामध्ये खमंगपणा पैदा होतो, टेस्ट छान लागते, म्हणून थोडीशी मुगाची डाळ टाकायची त्याच्यात, छान लागते ती. एकदा करून पहा या पद्धतीने, खरंच मस्त लागते. आणि ही तुम्ही तोंडली न खाणारी लोकं पण घरामध्ये खातील तुमची तोंडली. जी लोकं नाकं मुरडतात, नको बाबा तोंडली नको काही, म्हणजे ही अशी भाजी नकोच आपल्याला, ती लोकं पण आवडीने खातील या पद्धतीने जर बनवली तर. तुम्ही पहा एकदा बनवून, जास्त नाही बनवायची, थोडीच बनवली तरी चालेल. 100 ग्राम घेतली आणि बनवली या पद्धतीने तर पाहून पहा तुम्ही, अगदी सर्व आवडीने खातील. हे बघा किती देखणी दिसतात अशी कापल्यामुळं, खूप छान वाटतात ती. तर अशा कापली आहे मी, तर अशीच कापायची. जे तुम्हाला वाटली लांबडी कापायची तर लांबडी बी कापू शकता, तसं काही नाही, ज्याच्या ज्याच्या आवडीवर असतं ते, पण अशी छान दिसते. तर पहा मी आता सर्व टाकते ती तोंडली पूर्ण मस्त असं काविलता घेतल्या. आता पळी नाही घेतली, काविलत्याने उलटं वालटं करणार आहे छान. सगळा मसाला एकसंध करायचा आहे, त्याला एकजीव करून सर्वीकडे मिक्स झाला पाहिजे असं करायचं.
मस्त दिसते, रंग किती सुंदर दिसते पहा. तोंडलीच्या भाजीच्या शिजली तर आणखीन छान दिसन. अगदी अप्रतिम, न काही वाटण वाटता किंवा न काही करता. आणि मी बिलकुल पाणी वापरणार नाही याच्यात, वाफेवरच शिजवणार आहे ती तोंडली. त्याच्यामुळं मीठ टाकायचं चवीनुसार, आपल्याला किती हवी तेवढं. आपण जरा पण मीठ वापरलं नाही अजूनपर्यंत, म्हणून आपल्या अंदाजाने मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचे ते. हे पहा, या पद्धतीने करून घ्यायचं मस्त सर्व. आणि मग त्याला 2-3 मिनटं झाकून ठेवणार आहे. 2-3 मिनटांनी तुम्हाला परत दाखवते. हे पहा, 2-3 मिनटं झालेली आहे, छान वाफ बसलेली आहे त्याला. आता परत एकदा हलवून घेते. पाणी सुटलेलं आहे बघ, त्याला मीठ टाकल्यामुळं पाणी सुटतं. तर पाणी पण सुटलेलं आहे. मंद आचेवर ठेवायची, जास्त फास्ट करायचा नाही गॅस, एकदम मंद आचेवर मस्त होऊन द्यायची. ते पाणी पण सुटलेलं आहे आणि त्याच्यातच होणार, आता एवढ्यातच होणार. आणि तुमच्या ताटाची खरंच शोभा वाढणार आहे. हे जर वाढलं ना, वरण भात भाजी असं सर्व काही जेवण वाढलं आणि बाजूला ती तोंडल्याची भाजी ठेवली ना, फार अप्रतिम. परत मी बघितलं, परत 2 मिनिटांनी परत पाहिलेलं आहे. मस्त भाजी शिजलच आलेली आहे, झालेलीच आहे. डाळ पण शिजली आहे आणि त्याचा पण रंगच वेगळा झाला पहा शिजल्यामुळं. तर शिजली का पाहते, हे बघ, शिजलेली आहे, मस्त छान झाली. आणि ह्याला जास्त नाही शिजवायची, एकदम असं खूप नाही शिजवायची, आपले अंदाज पाहायचा ही शिजली म्हणून, म्हणजे वाटलं आपल्याला शिजली म्हणून तसंच तेवढीच शिजवायची. ह्याला खूप शिजवत बसायचं नाही, नाही तर चव जाते मग त्याची. आता मी काढून घेऊन दाखवते. अगदी सोपी आहे का नाही मैत्रिणींनो, सहज होणारी भाजी आहे का नाही? अगदी घरातल्या सामग्रीमध्ये पण उत्तम लागणारी, चविष्ट, अगदी खमंग लागणारी भाजी आहे ही. तर नक्कीच तुम्ही एकदा बनवून पहा या पद्धतीने, अगदी मस्त बनती. हे पहा, तुम्ही टिफिनला नेऊ शकता किंवा मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा ऑफिसला गेला तर तिथे टिफिनला नेऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी फार उत्तम आहे. भाजीबरोबर खा, चपातीबरोबर खा. अगदी वरून मी खोबरं थोडंसं टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली, आपली भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली मैत्रिणींना नक्कीच पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पाठवा. नवीन पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, बाकी चॅनल आहे ते ग्रोथ व्हायला पाहिजे, नवीनच आलेलं चॅनल आहे. आणि पुढे आता मी मसाल्याविषयी सांगणार. मैत्रिणी, माझ्या मसाल्याचा स्टॉक नवीन आलेला आहे बऱ्यापैकी, थोडासा 1-2 मसाले नाही येत आता सध्या, पण बऱ्यापैकी स्टॉक आलेला आहे. तुम्ही घ्यायचा असला तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घेऊ शकता. भरपूर मसाले आहेत, त्यातला एखादा ना अर्धा नसल, नाही तर पूर्ण मसाल्याची लिस्ट भरलेली आहे, तर नक्कीच घ्या. आणि माझी ही तोंडली कशी झाली ते पण सांगा. तोंडलीची भाजी आवडली का? लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.